आहे. मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच येत्या 18 तारखेपासून कोल्हापूर इथे सुरू होणार आहे. या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आलोक आराध्ये यांनी राजपत्र जारी केलं आहे. मुंबई उच्च न्यायालयाने कोल्हापूर इथे उच्च न्यायालयाच्या न्यायदानाची व्यवस्था उपलब्ध करून दिली आहे. 18 ऑगस्टपासून ते कार्यान्वित होणार आहे. सरन्यायाधीश भूषण गवई आणि उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आलोक आराध्ये यांचे आभार मानत असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. यामुळे न्यायदानाचं कार्य अधिक गतिमान व्हायला नक्कीच मोठी मदत होईल. नागरिकांचा वेळ, पैसा आणि श्रमाची यामुळे बचत होणार असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 6 जिल्ह्यांसाठी ही व्यवस्था राहील. आपण पहिल्यांदा मुख्यमंत्री झालो तेव्हापासून यासाठी पाठपुरावा केला होता, अखेर त्याला यश आलं असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.